पर्यावरणपूरक सण साजरा करण्याच्या उद्देशाने आणि पारंपरिक कलांचा प्रसार करण्यासाठी संत सोहिरोबानाथ आंबिये कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना मातीपासून गणेशमूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रसिद्ध मूर्तिकार उमाकांत पोके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा पार पडली. पारंपरिक कलांची ओळख आणि पर्यावरणाची जपणूक यांचा संगम साधणारी ही आगळीवेगळी कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी एक अनोखा अनुभव ठरली. मोरजीचे सुप्रसिद्ध मूर्तिकार उमाकांत पोके यांनी या कार्यशाळेत मातीपासून गणेशमूर्ती कशा तयार कराव्यात याची तंत्रशुद्ध माहिती आणि प्रात्यक्षिक दिले. कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने मातीच्या मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला आणि मूर्ती घडवतानाचा प्रत्येक क्षण अनुभवला. कार्यशाळेत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे महत्त्वही अधोरेखित करण्यात आले.
देशपांडे. आयज आमच्या कॉलेजीन, संत सोहिरोबानाथ आंबिये गव्हर्मेंट कॉलेजीन हो क्ले गणपतीचो वर्कशॉप आशिल्लो आनी आमकां सर उमाकांत पोके हांणी गायड केलें. ताणें एक आमच्या समोर एक लायव करून दाखयलो आनी हो आमी मोल्डान करून पळयलो सगळ्यांनी. सगळ्यांनी आमी ओन ट्राय करून पळयलो, बरो एक्सपिरियन्स येयलो.
जाय कसो जाय अशें डायरेक्ट सांगता, बट एग्जॅक्ट कसो करता हें तर आमकां खबर नाशिल्लें. बट आयज because of these workshop आमकां कशें एग्जॅक्ट करप हें कळ्ळें. Thank you.
ही कार्यशाळा नवचेतना युवक संघ आणि संत सोहिरोबानाथ आंबिये कॉलेजच्या इतिहास विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना केवळ एक कला शिकता आली नाही, तर पारंपरिक संस्कृतीचे आणि पर्यावरणपूरक सण साजरे करण्याचे भानही प्राप्त झाले.